आताची सर्वात मोठी बातमी, ठाकरे गटाचा बडा नेता पक्षावर नाराज, कार्यकर्त्यांना दिलं भावनिक आवाहन. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतून उठाव केल्यानंतर पक्षात मोठी फूट पडली. अनेक आमदारांनी एकनाथ शिंदे यांना साथ दिल्यानं महाविकास आघाडीचं सरकार अल्पमतात आलं आणि उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी भाजपच्या मदतीनं मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. त्यानंतर पक्षाचं चिन्ह आणि नाव देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मिळालं. याच दरम्यान अजूनही शिवसेना उद्धव ठाकरे पक्षामधील गळती थांबलेली नाही. अनेक बडे नेते उद्धव ठाकरे यांची साथ सोडून गेले. आता आणखी एक मोठा नेता पक्षावर नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि आमदार भास्कर जाधव पक्षावर नाराज असल्याची माहिती समोर येत आहे. उद्या ते चिपळूणमधील कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात आपली भूमिका मांडणार आहेत. त्यांनी या मेळाव्यापूर्वी आपल्या कार्यकर्त्यांना एक संदेश दिला आहे. आपल्यासोबत विश्वासघातकी राजकारण खेळण्यात आलं आहे. मनात काही खंत आहे, त्याही उघड करायच्या आहेत, असं भास्कर जाधव यांनी म्हटलं आहे. याच दरम्यान भाजप नेते निलेश राणे यांच्यासोबत झालेल्या वादानंतर पक्ष नेतृत्वाने साधी दखल घेतली नसल्याने जाधव नाराज झाल्याची माहिती समोर येत आहे. आक्रमक असलेले भास्कर जाधव गेल्या काही दिवसापासून पक्षात मौन बाळगून आहेत. आता उद्या ते काय भूमिका मांडणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. भास्कर जाधव पक्षावर नाराज आहेत, मात्र ते अद्याप पक्षाची साथ सोडणार नसल्याचीही माहिती समोर येत आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.